बिहारला एवढा निधी आला, अमक्या राज्याला हे तर काँग्रेसच्या काळामध्ये पण झालेलं आहे. शेवटी संघराज्य देश चालवता असताना ज्या त्या काळात ज्याची त्याची सत्ता असल्याच्या नंतर काँग्रेसवाल्यांनी सुद्धा अनेकदा वेगवेगळ्या राज्याला झुकतं माप दिलेलंच होतं. आणि म्हणून आत्ता मी तुम्हाला लेखी सांगतो की 250 कोटी रुपयाचा निधी बीडच्या उर्वरित कामासाठी सुद्धा रेल्वेच्या प्रस्तावित झालेला आहे. मराठवाड्यातले अनेक प्रश्न आहेत, ते भैया म्हटले तसं ते त्यांचं सांगतील.
कुलकर्णी साहेब, आजच्या पत्रकार परिषदेत जिल्ह्यातले सगळे आमदार उपस्थित राहणार असं होतं, एकच आमदार
नाही, मुळात आज संघटनात्मक पातळीवर भारतीय जनता पार्टीची मराठवाड्याची विभागीय बैठक इथं आहे. त्या अनुषंगाने माननीय आमचे नेते आत्ता अशोकरावजी चव्हाण इथे आलेले आहेत, त्यांच्यासोबत काही असतील किंवा वेगवेगळे व्यवस्थित असतील आणि म्हणून माननीय संभाजी भैया यांची इथे उपस्थिती आहे, सगळे प्रमुख पदाधिकारी आहेत. पण आता माझ्या माहितीप्रमाणे आमच्या नेते आदरणीय पंकजाताई यांचं पण आगमन होते आणि म्हणून त्या सीमेवर सुद्धा काही ठिकाणी रस्त्यामध्ये स्वागत करण्यासाठी काही व्यस्त असतील.
आम्हाला वाटतं काही मतभेद अजून आहेत.
नाही, मतभेद वगैरे काही नाही.
लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये अर्थ खात्याकडं म्हणजे याची तरतूद नाही किंवा फंड नाही आहेत असं बोललं जातं.
एक लक्षात घ्यायचं आहे की आमचं म्हणणं तेच आहे, सरकारने धोरणात्मक निर्णय घेतल्यानंतर एखाद्या निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी आर्थिक तरतूद कशी असेल, त्याच्यात केंद्राचा किती वाटा असेल, राज्याचा किती वाटा असेल, हे सगळा निर्णय घेऊनच ही लाडकी बहीण योजना आहे, ज्याला 46,000 कोटीची तरतूद आहे आणि चुकीचा नरेटिव्ह प्रस्थापित केलेला आहे. माननीय अर्थमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी पूर्ण माहिती घेतल्याच्या नंतर ह्याचा खुलासा देखील केला आहे की हा बेवनाय आहे आणि अशा प्रकारे विरोधक अशा प्रकारची आरडाओरडा करतात.
46,000 कोटीची तरतूद आहे ना, ती कर्जातून तरतूद केली असं म्हणताय.
नाही, मुळात असं आहे की आता रक्षाबंधनाच्या शुभमुहूर्तावर बहिणीला हप्ते येणार आहेत आणि म्हणून हे या लोकांचं काही करायचं नाही, सामान्य लोकांच्या गरिबाचा असेल, महिलाचा असेल आणि काही कोणी करत असेल तर त्यांच्या चुकीच्या दृष्टीने कशा योजना आहेत असा एक प्रकारचा नरेटिव्ह प्रस्थापित करण्याचा विरोधकांनी एक धंदा आणि दुकानच उघडलेलं आहे.
रामभाऊ, आपल्या सरकारने आता एक घोषणा अशी केली की वीज बिल आम्ही माफ करत आहोत. आणि त्यावेळेला त्यांना प्रश्न विचारला की मागची थकबाकी माफ आहे का नवीन माफ असणार आहे? तर तेव्हा devendra fadnavis नी सांगितलं की आम्ही तुमचे मागचे वसूल केले का कधी, आम्ही तुमचे मागचे मागणार नाही, मागचंही माफ आहे असं समजा, हे रेकॉर्डवर आहे. आणि आता जो GR निघाला आहे तो एप्रिल 2024 ते 31 मार्च 2029 पर्यंतचं वीज बिल माफ राहणार आहे. 60,000 कोटी रुपयाचं थकीत आहे.
त्यातले 24,000 कोटी रुपये शेतकऱ्यांचं देणं आहेत असं MSEBच्या लोकांनी सांगितलं होतं. आणि बावनकुळे साहेब जेव्हा वीज मंत्री होते तेव्हा लातूरमध्ये प्रेसमध्ये सांगितलं होतं त्यांनी की हो, आम्ही शेतकऱ्यांचं देणं आहोत आणि आम्ही देऊ. आता ह्याला काळ भरपूर झाला आहे, पण प्रत्यक्ष जे शेतकऱ्याला तुम्ही सांगितलात की तुमचं वीज बिल माफ करणार आणि GR तर फक्त पुढचा निघालाय.
नाही, मला असं वाटतं की स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी साहेबाकडेच हे ऊर्जा खातं आहे. आत्ता वर्तमान स्थितीत त्यांनी तो निर्णय घेतला आहे की आम्हाला शेतकऱ्यांना मोफत वीज द्यायची, ह्याच्यामध्ये नो डाऊट, आणि तशा प्रकारचे निर्णय घेतलेले आणि संबंधित खात्याला सूचनाही दिलेल्या आहेत की कुणाचंही थकीत बिल वसूल करायचं नाही, कुणाची वीज तोडणी करायची नाही, आणि तशा प्रकारच्या सूचना पण ऊर्जा खात्याकडे आलेल्या आहेत.
कुलकर्णी साहेब, लातूरचा रेल्वे बोगी प्रकल्पासाठी काही या अर्थसंकल्पात तरतूद आहे का?
नाही, आता एक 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 सर.
अगोदरच आत्ता माननीय आमचे नेते आदरणीय संभाजी भैयांनी तो विषय मांडणार आहेत, माझ्यानंतर ते सांगणार आहेत असं सांगितलेलं आहे.
नाही, आता सध्या काय झालं माहिती आहे का, लाडकी बहिणीचं सगळ्याच महाराष्ट्रभर वातावरण आहे आणि तुम्ही जे आता सांगितलं की उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं की या रक्षाबंधनला आपण देणार आहे, परंतु ह्याची डेट दिलेली आहे सगळ्यांची 30 तारीख, 31 तारीख ऑगस्टची.
तर जिंदगीत कधी नाही देखील
मग ह्या सगळ्यांचा डाटा कसा चेक करणार तुम्ही?
खात नव्हती.
खूप कन्फ्युजन आहे महिलांमध्ये.
नाही, प्रशासकीय पातळीवर महिलांचे रांगाची रांगा लागलेल्या आहेत ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी, आणि तशा प्रकारची आर्थिक तरतूद आहे आणि जे बोललं त्याप्रमाणे सरकार योजनेचा पहिला हप्ता देणारच आहे.
कुलकर्णी साहेब, मुलींसाठी मोफत शिक्षण आहे, एकदम म्हणजे चांगलं काम केलेलं आहे सरकारनं.
सर्व सोबत आहे.
त्यामध्ये 100% त्यांना मोफत शिक्षण आहे. तर काही महाविद्यालये त्याच्यामध्ये 5,000 रुपये कट करून घेत आहेत. म्हणजे जे पहिल्यांदा फीस भरून घेतले त्याच्यामध्ये 5,000 रुपये कट करून घेतात.
नाही, मला असं वाटतं की सरकारने घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी सुरू झालेली आहे आणि असं एखाद्या महाविद्यालयात घडत असेल तर आपल्या पत्रकार बांधवांनी किंवा सामाजिक कार्यकर्त्यांनी जरी निदर्शनास आणून दिलं तरी ही याची कल्पना आम्ही संबंधित मंत्र्याकडे देऊ शकतो.
औसा तालुक्यामध्ये.
अर्थसंकल्पावर बोलताना राहुल गांधी जे होते त्यांनी खूप टीका केली, हलवा हलवा म्हणून त्यांनी त्या हे केलं. मग ते तसंच गोष्टी आहेत का की त्यांनी सांगितलं की कुठल्याही जाती धर्माचे सर्व ह्याच्यामध्ये नव्हतं. मग ते जे नेरेटिव्ह सेट करतात तुम्ही जे म्हणतात, मग जसं लोकसभेत सेट केला त्याला आपल्याला उत्तर बरोबर देता आलं नाही, त्यामुळे पडझड झाली. आता विधानसभेला तीच गोष्ट चालू आहे का विरोधकाकडून नरेटिव्ह सेट करण्याची?
कशाची? नाही, सध्या तरी राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल, सामान्य जनतेच्या हिताचे निर्णय घेत आहे. समाजातील सर्व घटकांना सोबत घेऊन जात असताना, आर्थिक उन्नतीच्या मार्गाकडे जात असताना केंद्र सरकारची भूमिका तीच आहे आणि राज्य सरकारची. मुळात महाविकास आघाडीचे जे लोक आहेत किंवा घटक पक्ष आहेत यांनी फक्त एकच धंदा उघडलेला आहे म्हणजे काव काव करायचं, ओरडत राहायचं आणि कुठलाही निर्णय कसा चुकीचा आहे, जनतेची दिशाभूल करायची आणि सरकार हे चूक करतंय हे सरळ सरळ खोटं बोलायचं, हा सध्या त्यांची अशा प्रकारची दुकानदारी चालू.
कुलकर्णी साहेब, अजित पवारांना लोकसभेला सोबत घेतल्यामुळं भाजपचं नुकसान झालं, हा भाजपचा सूर आहे. पण भविष्यात आगामी विधानसभा लढताना ajit pawar आपल्यासोबत असणार आहे, त्यावेळेची परिस्थिती काय?
नाही, मला असं नाही, माझी एक विनंती की हा माझा विषय ती तेवढी म्हणजे त्या विषयावर बोलण्याची माझी तेवढी क्षमता पण नाही आहे. मला अर्थसंकल्पातली हे जो विषय आहे तेवढाच मांडण्यासाठी मी पत्रकारापैकीच आहे. म्हणजे राम कुलकर्णी बीड जिल्ह्याच्या झुंजार नेताचा उपसंपादक ही पण माझी ओळख आहे. उलट असं आहे म्हणजे माननीय संभाजी भैया.
लाडकी बहीण.
माझी विनंती असेल आपल्या सर्वांना, आपल्यातले सहकारी आहेत माननीय रामभाऊजी, त्यांनी आज इथं आलेत.
दादा विचार.
लातूर जिल्ह्याची पत्रकार परिषद त्यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी घेतलेली आहे. त्यांच्या परवानगीने मी या ठिकाणी जिल्हा म्हणून एक 2-3 महत्त्वाचे जे मुद्दे आहेत ते आपल्या सर्वांच्या समोर ठेवतो आणि केंद्राची जी भूमिका आहे जे त्यांनी या ठिकाणी मांडली आपल्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावी अशी विनंती करतो.
येस.
लातूर जिल्हा म्हटल्यानंतर सर्वात महत्त्वाचा आपल्या सर्वांच्या जिव्हाळ्याचे 2-3 विषय महत्त्वाचे आहेत. ते म्हणजे अनेक 2017-18 मध्ये चालू झालेला रेल्वे बोगीचा कारखाना आणि त्या बाबतीमध्ये आपल्या ह्या अर्थसंकल्पामध्ये काय आपली भूमिका आहे, सरकारची काय भूमिका आहे, असे अनेक जणांच्या मनातले प्रश्न आहेत. ते कधी चालू होणार, कसा चालू होणार. निश्चितपणे ह्या प्रकल्पासाठी ज्या निधीची तरतूद मागच्या अधिवेशनामध्ये केली होती त्या पूर्ण तरतुदीचा खर्च त्या ठिकाणी आपला झालेला आहे. आणि सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये माननीय रेल्वे मंत्री स्वतः अश्विनी वैष्णवजी हे स्वतः लातूरच्या दौऱ्यावर राहणार आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये त्या कामाची जी काही सुरुवात झालेली काम आहे, त्याचे अँसलरी असतील, त्याचं लॉगिंग असेल, म्हणजे सर्व गोष्टी असेंब्लिंग असेल, ह्या सर्व गोष्टीची पाहणी त्यांनी करणार आहेत. आणि सविस्तर आपल्याकडं म्हणजे ह्या 35,000 कोटीच्या कशा टप्प्यामध्ये खर्च केला जाणार आहे. त्यामुळे निश्चितपणे आपल्या सर्वांच्या मनातला जो एक आपल्या सर्वांच्या म्हणजे जिल्ह्याचा असेल, मराठवाड्याचा हा प्रश्न आहे की रेल्वेसाठीची काय भूमिका आहे, तर तो निधीही खर्च झालेला आहे आणि त्यासाठी अधिक लागणारा जवळपास 50 एक कोटी ॲडिशनल काय लागत होते तेही ह्या बजेटमध्ये त्यांनी कमी जो निधी पडला होता तोही त्यांनी त्याची तरतूद केलेली आहे. त्यामुळे निश्चितपणे सप्टेंबरच्या फर्स्ट सेकंड वीकमध्ये माननीय वैष्णवजींच्या माध्यमातून ती प्रगतीची अहवाल पाहणी आणि एक कार्यक्रम आपण त्या ठिकाणी घेणार आहे. दुसरा महत्त्वाचा विषय म्हणजे आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये मागच्या काळामध्ये केंद्राने आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये निधी आरोग्यासाठी दिला होता. या बाबतीमध्ये कधीच बऱ्याचदा त्याची चर्चा झाली नाही. मागच्या 5 वर्षामध्ये, मागच्या ज्यावेळेस 19 ते ज्यावेळेस कोविडच्या काळामध्ये ज्यावेळेस खऱ्या अर्थाने आपल्याला गरज होती त्यावेळेस आपल्याकडे एकही म्हणजे जे काही आपण जे म्हणतो ICU unit आपल्याकडे जिल्ह्यामधलं फक्त एकच जे मेडिकल कॉलेज होतं त्या ठिकाणचंच उपस्थित मेडिकल कॉलेजमधलं ICU होतं. आणि त्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये 2019 याच्यानंतर जे 19ला जे ICU होतं ते आपल्या भाजप सरकारमध्ये देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना ते ICU आपण आपल्या त्या निधीतून आपण उभा केलेलं होतं. आणि 19 ते त्याच्यानंतर 2.5 वर्षामध्ये 1 रुपये म्हणजे आरोग्याचं खातं त्यांच्याकडे असताना आज मला कमाल वाटते की इथले लोकप्रतिनिधी ज्यावेळेस याच्यावर बोलतात त्यांनी काय म्हणून बोलतात, त्या 2.5 वर्षामध्ये लातूरला आरोग्यासाठी त्यांनी काय पैसा दिला, ज्या खात्याचे ते मंत्री होते एकही रुपये त्यांनी दिला नाही. आज त्या दवाखान्यासाठी जिथं सर्वसामान्य लोक त्या ठिकाणी त्यांचा इलाज करतात, या ठिकाणी आपल्या काळामध्ये आपल्या केंद्र सरकारने मागच्या वर्षी जी तरतूद केली होती, माझी विनंती असेल सर्व पत्रकार बांधवांना की आपण जाऊन नवीन ICU जे उभा टाकलेले आहेत, जवळपास 150 कोटीचा खर्च केंद्र सरकारने गेल्या वर्षी जो दिलेला होता तो पूर्ण झालेला आहे. नवा खर्च गेल्या वर्षी केंद्र सरकारने जे नव्या इमारती जे उभा टाकायचे आहेत त्या इमारतीसाठी पण केंद्र सरकारने आपल्याला 200 कोटीची तरतूद आपल्याला केली आहे आणि त्याच्या इमारती पण प्रगतीपथावर आहे. म्हणजे गेल्या वर्षी आपल्याला 200 आणि 150 असे जवळपास 350 कोटी आरोग्याच्या अनुषंगाने दिले होते. आणि रामभाऊ, आमच्या इकडे एक जो प्रश्न होता, आम्हाला जागा मेडिकल कॉलेजमध्ये जी कमी पडत होती, रेल्वे विभागाची कमी पडत होती, आपल्या सर्वांना सांगताना आनंद होतो की माननीय रेल्वे मंत्री त्या दिवशी बैठक राहणार आहे. जी जागा आपल्याकडं साईडला असणारी मेडिकल कॉलेजला रेल्वेच्या ताब्यात असणारी जागा, जे मागच्या काळामध्ये करार झाला होता की ह्या बदल्यामध्ये आपण पुण्याची जागा आपल्याला द्यायची, ह्या विषयाचाही तोडगा काढून आजूबाजूची जी जागा असेल ही पूर्णपणे आरोग्य विभागाला हँडओव्हर कशी केली जाईल असा एक विषय होणार आहे. त्यामुळं निश्चित केंद्र सरकारने आपल्या जिल्ह्याला देत असताना आवर्जून कोणत्याही गोष्टीमध्ये कमतरता, रामभाऊंनी सांगितल्यामुळं केंद्रीय बजेट असतो त्याच्यातला हिस्सा जो येतो तो पर्क्युलेट खाली होतो आणि तो आपल्या जिल्ह्यापर्यंत झालेला आहे. माझी परत विनंती आहे की ही पत्रकार परिषद भारतीय जनता पार्टीची पत्रकार परिषद आहे. कोणत्याही भूमिकेमध्ये चुकीचा नेरेटिव्ह वेगळ्या माध्यमातून हा नाही तो नाही असं नाही. भाजपमध्ये काम करत असताना जिल्हा अध्यक्ष हे आमचे प्रमुख असतात, आमदार हे खासदार हे सेकंडरी फॅक्टरवर चालतात. आमच्या रचनेमध्ये आपल्यालाही निमंत्रण देत असताना पुन्हा माझंही नाव त्या पत्रकार परिषदेमध्ये नव्हतं, फक्त जिल्हा अध्यक्ष आणि मी जे मेसेज पाहिला जिल्हा अध्यक्ष निमंत्रित करतो आणि बाकीचे सर्वजण आम्हाला त्या ठिकाणी उपस्थित राहायचे. सर्वजण एक ताकदीने, एक दिलाने, एक विचाराने, पूर्ण ताकदीने भारतीय जनता पार्टी महायुती ह्या जिल्ह्यामध्ये काम करणार आहेत. महायुतीच्या आम्ही सर्व जागा निवडून आणण्यासाठी सर्वजण एकत्रित आहेत. माझी विनंती असेल, आज आमच्या नेत्या पंकजाताई मुंडे आज त्यांचा दौरा, आज विभागीय बैठक, मी त्यांच्यानंतर विषय बोलायचा म्हणजे आज विभागीय बैठक आपली लातूरमध्ये आयोजित होत आहे. प्रत्येक जिल्ह्याची कोर टीमची बैठक इथं आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये होत आहे आणि त्या माध्यमातून आज बैठकीत त्यांनी उपस्थित राहतील. बैठक झाल्यानंतर प्रेसशी काय संवाद करायचा काय नाही एकदा नेत्यांशी बोलून मी आपल्याला इन बिफोर इन ॲडव्हान्समध्ये आपल्या सर्वांना कळवतो. माझी विनंती असेल त्यावेळेस जसा वेळ आपला ठरल म्हणजे तुम्हालाही अडचण होणार नाही त्या पद्धतीने आम्ही आपल्याशी कॉर्डिनेट करतो. परत आज जी घटना घडली ती घडणार नाही एवढंच मी सांगतो. धन्यवाद.